मित्रांनो, आपण बातम्यामध्ये किंवा वर्तमानपत्रामध्ये ED विषयी ऐकत किंवा वाचत असतो, तर आपल्या मनामध्ये प्रश्न पडतो की नेमकं ED म्हणजे काय? तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ED म्हणजे काय, EDचे उद्देश काय व ED ची आकडेवारी जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ED म्हणजे काय हा प्रश्न सर्वांना पडतो. तर EDचा फुल फॉर्म होतो Enforcement Directorate व EDचा मराठी अर्थ होतो अंमलबजावणी संचालनालय व याचा हिंदी अर्थ होतो प्रवर्तन निदेशालय. आर्थिक घोटाळे अथवा पैशाचा गैरव्यवहार यांचा तपास करणे हे EDचे मुख्य काम आहे. केंद्र सरकारमधील महसूल विभाग आणि अर्थ मंत्रालय यांच्या अंतर्गत EDचे कामकाज चालते. EDची स्थापना ही 1 मे 1956 रोजी दिल्ली येथे झाली. EDचा मुख्य उद्देश म्हणजेच फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट 1999 म्हणजेच FEMA, Prevention of MoneyLaundering Act 2002 म्हणजेच PMLA आणि फ्युगिटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर ॲक्ट 2018 म्हणजेच FEOA या तीन कायद्यांचे उल्लंघन होत असेल तर अशा प्रकरणामध्ये EDद्वारे तपास केला जातो. फेमाद्वारे परदेशात होणाऱ्या पैशाच्या गैरव्यवहारावर लक्ष ठेवले जाते व नियमांचे उल्लंघन करणाऱ्या लोकांवर योग्य ती कारवाई केली जाते. PMLAद्वारे भ्रष्टाचार आणि गुन्हे करून जमवलेल्या संपत्तीवर लक्ष ठेवले जाते व बेहिशोबी मालमत्तेवर जप्ती किंवा योग्य ती कारवाई केली जाते. FEOAची निर्मिती सरकारने ज्यांच्याविरुद्ध मोठ्या रकमेच्या आर्थिक फसवणुकीचे आरोप आहेत व ते देशातून फरार आहेत त्यांच्यासाठी केली आहे. पूर्वी EDमध्ये कार्यरत असणारे अधिकारी हे RBI मार्फत नेमले जायचे. ED महसूल विभाग अंतर्गत आल्यापासून प्राप्तिकर विभाग, कस्टम विभाग, राज्यसेवा विभाग अशा विभागातून विशेष व्यक्तींना निवडून त्यांना योग्य ते प्रशिक्षण देऊन EDमध्ये काम करण्याची संधी दिली जाते. EDचे मुख्य कार्यालय हे दिल्ली येथे आहे व EDचे प्रादेशिक कार्यालय मुंबई, चेन्नई, कोलकाता आणि चंदीगड येथे आहे. देशभरात विविध कार्यालयाची एकूण संख्या ही 49 इतकी आहे. EDने 31 जानेवारी 2023 रोजी त्यांचा आकडेवारीचा रिपोर्ट प्रदर्शित केला होता. आता आपण पुढील पूर्ण माहिती त्या रिपोर्टच्या आधारावर बघणार आहोत. तो रिपोर्ट तुम्ही डिस्क्रिप्शनमधून बघू शकता. PMLA कायद्याअंतर्गत EDने आतापर्यंत 5906 प्रकरणे नोंदवली आहेत. यामधून 2.98% म्हणजेच 176 खटले हे सध्याचे किंवा माजी आमदार व खासदार यावर नोंदविले आहे. त्यामध्ये काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी, RJD प्रमुख लालू प्रसाद यादव यांच्यासह देशातील अनेक मोठ्या नेत्यावर सुरू असलेल्या कारवाई दरम्यान EDने हा अहवाल जारी केला आहे. विशेष म्हणजे अशा प्रकरणामध्ये 96% आरोपी हे दोषी आढळून आले. म्हणजेच आमदार किंवा खासदार यांच्यावरील EDच्या तपासात दोषी असल्याचे प्रमाण हे 96% इतके आहे. अहवालानुसार PMLA अंतर्गत आतापर्यंत 1142 फिर्यादी तक्रारी किंवा आरोपपत्र दाखल केले गेले आहेत. या अंतर्गत आतापर्यंत 513 लोकांना अटक करण्यात आली आहे. विरोधी पक्षांनी अनेकदा EDवर नेत्याविरोधातील कारवाई करण्याच्या निर्णयावर टीका केली आहे व EDचा दर हा निराशाजनक असल्याचे सुद्धा म्हटले आहे.
डेटानुसार नोंदणी केलेल्या 5906 प्रकरणांपैकी केवळ 8.99% म्हणजेच 531 प्रकरणे ही ईडीच्या अधिकाऱ्याने शोधली किंवा त्याच्यावर छापा टाकला. या 531 प्रकरणामध्ये जारी केलेल्या सर्च वॉरंटची संख्या ही 4954 इतकी आहे. आकडेवारीनुसार एजन्सीद्वारे एकूण 1919 अंतरिम जप्तीचे आदेश PMLA कायद्याअंतर्गत देण्यात आले. या अंतर्गत 1,15,350 कोटी रुपयाची संपत्ती जप्त करण्यात आली. फेमा कारवाईबद्दल बोलताना ईडीने सांगितले की त्यांनी 31 जानेवारी 2023 पर्यंत या कायद्याअंतर्गत 33,998 प्रकरणामध्ये तपास सुरू केला व यापैकी 16,148 प्रकरणामध्ये निकाल मार्गी काढला आहे. फेमा अंतर्गत एकूण 8,440 कारणे दाखवा नोटीस जारी करण्यात आला व त्यापैकी 6,847 वर निर्णय घेण्यात आला. एजन्सीने असेही म्हटले आहे की त्यांनी 15 जणांविरुद्ध FEOA कारवाई सुरू केली व त्यापैकी 9 जणांना न्यायालयाने आर्थिक फरारी गुन्हेगार घोषित केले आहे. 2018मध्ये आणलेल्या या कायद्यानुसार जप्त केलेली संपत्ती ही 862.43 कोटी इतकी आहे. MoneyLaundering प्रतिबंधक कायदा 2002मध्ये लागू करण्यात आला. हा कायदा 2005मध्ये लागू झाला. 2012मध्ये PMLA मध्ये सुधारणा करण्यात आली व यामुळे या कायद्याची व्याप्ती वाढली. यामध्ये मालमत्ता लपवणे व त्याचा गैरवापर करणे याचा समावेश करण्यात आला. या दुरुस्तीमुळे ईडीला विशेष अधिकार मिळाले आहे. हा कायदा ईडीला राजकीय घोटाळ्याविरुद्ध कारवाई करण्याचे अधिकार देतो. हा कायदा ईडीला जप्ती करणे, खटला चालवणे, अटक करणे, तपास करणे याचे अधिकार देतो. आपले निर्दोषत्व सिद्ध करण्यासाठी पुरावे देणे ही आरोपीची जबाबदारी असते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.